तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. साईमय सकाळ. आता आहे सिन्नर घाट चढून वरती आलो. आता एकदा बॅटिंगचा टाईम झालेला आहे आणि आता बरोबर आपण नाश्ताच्या स्पॉटला पोचू. दिवसामध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला हा प्रवास दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आपल्या चॅनलवर नवीन कोण असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण वेगवेगळ्या अशाच वेगवेगळ्या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर चला पहिला आधी जाऊया आपण आता आपल्या नाश्ताच्या स्पॉटला, त्यानंतर आपण भेटूया. चला. नाही नाही, साईराम साईराम. हयात चलत. साईराम साईराम. हो गाडी लावा, गाडी लावा. साईराम साईराम. बापा आज नाश्ता काय?
Boneless,
अरे वा,
65.
मसाले भात. आणि आता नाश्त्याच्या स्पॉटला आलेलो आहोत आपण. आता जरा नाश्ता करूया मस्तपैकी मसाले भात. तर भावांनो नाश्ता करून निघालो. हे बघा प्रति तुळजापूर वैष्णवी देवीचं मंदिर आहे हे, एकदम भारी डोंगरावरती. तर चला आता डायरेक्ट जाऊया आपल्या स्पॉटवरती. स्पॉट थोडा गेल्या वर्षी होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आता तो थोडा चेंज झाला आहे, हनुमान मंदिराच्या इथे आला आहे. तर बघूया, आपल्याला पण माहीत नाही आहे. हनुमान मंदिर तेवढं माहिती आहे, पण त्याच्या मागे कुठेतरी स्पॉट झालेला चेंज आहे तो. तर बघूया, चला जाऊया पटापट. शिर्डी, पुणे, संगमनेर, नाशिक, सिन्नर, सिन्नरला पोचू आपण आता. सिन्नरमध्ये आताचा जो स्पॉट आहे तो सिन्नरमध्येच आहे. तर चला जाऊया फटाफट सिन्नरला. पालखी गेली मागाशीच आहे, शेवटचं निशाण आलं आणि आम्ही निघालो त्यांना नाश्ता देऊन. तर चला, हे लोक बघा, हे सगळे ते गेलेले आहे बाथरूमसाठी. काय काय लोक आहेत ना जे पदयात्री, ते पेट्रोल पंप, हॉटेल या ठिकाणी जातात बॅटिंगसाठी. आपण थांबायचं काम करायचं, तो माळावर जाण्याचा इच्छुक असतो तो जातो. तर चला, आता कुठे थांबायची गरज नाही. आता राहिलं किती आहे, जवळजवळ 8 किलोमीटर राहिलं. तर चला जाऊया. चेंबूरची पालखी येते ना, इथून आतमध्ये त्यांचा स्पॉट आहे दुपारचा, ते पण लय भारी स्पॉट आहे. जाऊया चला फटाफट. मंडळी बघा आपली पालखी आता इथे आलेली आहे. याला क्रॉस करून आपण पुढे जाऊया. काय झाले, आपण आलेलो आहे आता दुपारच्या स्पॉटला. इकडे जेवण चालू आहे. इकडे माझं आता आंघोळी करणार. या साईडला आहे हनुमान मंदिर आहे, हे बघा मी तुम्हाला दाखवतो. आता आपण पहिले आंघोळ करून घेऊया, जेवण काय बघूया. द्या भाऊ जेवण काय? हा कोबी, कोबी आणि डाळ भात, चना वाटाणा उसळ आणि राईस. येस. आणि चायनीज कधी? चायनीज होतं ना दुपारी?
चायनीज रात्री.
रात्री. Okay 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 धन्यवाद.
okay okay,
चला आता या ठिकाणी आपल्याला मस्तपैकी आंघोळीची सोय केलेली आहे. 1 2 3, 3 बाथरूम आहेत, एक संडास. चला मस्तपैकी आंघोळ करून घेऊया. तर मंडळी आंघोळ पाणी झालेली आहे, फ्रेश झालो मस्त. आणि आता आलो नाश्ता करायला. आणि या ठिकाणी नाश्ता बघा, वडापाव किती तळतायत ते बघा.
दोन कढई लावलेले आहेत आणि दोन कढई भरून काढलेला आता. आणि आता वडापाव खाणार आम्ही.
चार चार खाणार आहे.
किती खाणार?
चार चार खाणार आहे.
तर भावांनो, बरोबर या साईडला आपण आलो आता गोटी मार्गे आणि या साईडून लाईट मारून आपण जाणार शिर्डीला. त्याच्यासमोरच हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिर गाव काय गावठा, गावठा. या सिग्नलवर म्हणजे या नाक्यावरतीच लेफ्ट साईड मारला की नाशिक, राईट साईड मारले की शिर्डी. बरोबर हनुमान मंदिरच्या इथे आपला आजचा स्टे आहे. बघा, जय श्रीराम. या बाजूला पालखी ठेवली आणि या साईडला आपल्याला हॉल दिलेला आहे झोपण्यासाठी, जेवणासाठी. आणि जेवण पण स्टार्ट झालं आहे, आपण जेवण बघूया. साईराम. हो नाना, आज जेवण काय आहे बघूया. राईस आहे, वाटाणा सांबारा, कोबीची भाजी, बुंदी आणि पापड.
भात, काय वाटाणा सांबार,
एक नंबर कोबीची भाजी आणि लोणचं आहे या साईडला.
त्याने कपडे घेतले, त्याने कपडे, त्याने कपडे घेतले.
एक नंबर. अंकुश भाऊ वाडा, चला पटापट. चला आपण पण आता जेवण घेऊया. तर मंडळी बरोबर दुपारच्या स्पॉटवर निघालो, पाणी भरलं आणि आता पुढे जाऊन थांबतो. टाकीमध्ये पाणी थोडं होतं तर म्हटलं भरून घेऊया. इथे एक ओळखीचा होता आपला गेल्या वर्षीचा, त्यांनाच कॉल केला आणि पाणी भरून घेतलं. तर आता पालखीच्या पुढे जाणार आणि बॅटिंगसाठी थांबावं लागणार आता आहे, कारण दुपारच्या स्पॉटला बॅटिंगसाठी सोय तर होती पण शेवट शेवटला पाणी नाही पुरलं, त्यामुळे आता थांबावं तर लागणारच. तर चला पालखी आता आपल्याला दिसेल. पालखी दिसली की थोडं पुढे जायचं, एक 1-1.5 किलोमीटर, त्यानंतर आपण थांबायचं आहे तिथे. तर चला जाऊया आधी पहिलं तिथे. हो हो. तर मंडळी बॅटिंगसाठी थांबलो होतो, या साईडला माळ होते म्हणून थांबलो. आता बघा निघालो आहे, पण आता पडतोय बारीक बारीक पाऊस. हा बघा, म्हणजे काचेवर तर दिसतोय, मला दिसेल.
बारीक बारीक पडतोय पाऊस. बाबा काय चालला पाऊस, फक्त थांबायला पाहिजे जरा, नाही तर काय सर्व पदयात्रेंचे वांदे होतील. थांब रे बाबा थांब. आता जातो इथे जवळच पालखी थांबली होती चहासाठी, आरतीसाठी, तर तिथे जाऊया, पाहूया काय कंडिशन आहे तिथे तरी. जर पाऊस जर आला तर आपण तिथून निघायचं आहे लगेचच, त्यामुळे आपण पटापट जाऊया आधी. चला let's go. तर मंडळी फायनली आपण चायच्या स्पॉटवर आलेलो आहे, चाय पिण्याचं काम चालू आहे. तर मंडळी बघा पालखी गेली उठून, पण जे साई सेवक आहेत ना त्यांचं काम बघा, हे सर्व काढायचं सगळं काम त्यांचं आहे. पालखी गेली निघून, पण हे सेवेकरांचं काम बघा आता. हां, हे सगळं साफसफाई करून आपल्याला जायचं आहे. एक नंबर सुनील भाऊ. चला मंडळी आता आलो आहे आम्ही हॉल्टला आणि आता इथे जेवणाचं काम चालू आहे. आम्ही चाललो आता पाणी द्यायला परत रिटर्न. आज आहे फ्राय राईस आणि इकडे राईस तयार झालेला आहे. आणि इकडे काय आहे मंचुरियन, येस मंचुरियन. तिकडे कोबी कापण्याचं काम देवा भाऊ करतायत. इकडं अंकुश भाऊ गाजर सोलतात. आता होईल थोड्या टायमात. आपण हां तो संकेत भांगला कुक.
संकेत खूप आलेला आहे
<laughs> आम्ही चाललो पाणी द्यायला. चला तर मंडळी फायनली आपण पोचलो आहे आपल्या पालखीजवळ.
पाणी द्यायला.
आता इथून आपण पाणी वाटण्याचं काम सुरू करूया. गाणं चालू आहे त्यामुळे कॉपीराईट येऊ शकतं. आता हो साईराम पाणी पाहिजे का?
पाणी पाहिजे का कोणाला?
पाणी पाणी.
आवाज वेगळा वाटला रे.
हा वेगळा वेगळा
अरे मेला काय ते खाऊ का नाही ना, भूक लागलेली, बटर दिलं असते मासे, काय ते वेगळा द्यायचा होता.
आम्ही कसे आलो ते आम्हाला माहिती काय गडबड.
नाही तुझं नाही, आम्ही बोलणार, तुझं आम्हाला सर्व माहिती आहे. मी उलट त्यांना बोललो, देणाऱ्याने कसा दिला त्याला विचारा, हा टाईम चहा बरोबर भस्कट खाण्याचा आहे काय, त्या शिवाजीला कोणी बोलू नका बोललो. त्यांनी दिलं तेव्हा याने आणलं ना.
ठीक आहे,
पाणी.
आहे का पाठी गेला की हाय?
कोण मागे?
पाणी कोण आहे का पाणी घ्यायला?
पाणी प्या.
हा, आहे आहे.
किती लांब आहे?
मागे होते मला वाटतं पाणी गाडी.
मित्रांनो, आपलं जेवण तर झालेलं आहे, पण बाहेर पडतो आहे पाऊस. हा बघा, आणि तो पण जोरदार. धावत धावत कसा बसा धावत धावत आलो गाडीमध्ये. जेवण काय अजून जेवलो नाही आहे, पण तयार झालेलं आहे. वाजल्यात बरोबर 10:30 वाजून गेले. तर चला, आज जेवण आहे फ्राय राईस. थंडी काय नाही आहे, पण गरम होतं आहे थोडं थोडं. चला, आजचा व्हिडिओ इथे थांबवतो. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काय fry rice, Schezwan chutney, Manchurian soup.
हे सगळं आहे त्याच्यात ती.